अक्षय तृतीया म्हणजे सुख आणि समृद्धीचे प्रतीक. या दिवशी केलेली गुंतवणूक म्हणजेच आयुष्यभराचं सौख्य. म्हणूनच सोनं, चांदी, डायमंड काहीही खरेदी करायचं असेल तर एकमेव ठिकाण म्हणजेच New Shriniwas Jewellers, Nashik. खास अक्षय तृतीयेनिमित्त आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर, म्हणजेच NSJ 90 days celebration. फक्त 21,000 रुपयांचं सोनं खरेदी केल्यावर तुम्हाला एक लकी कुपन मिळणार आहे किंवा 9,000 रुपयांच्या चांदी, जेमस्टोन, लॅब डायमंड किंवा 1 ग्रॅम दागिन्यांच्या खरेदीवर सुद्धा तुम्हाला एक लकी कुपन मिळणार आहे. आणि हो, एक्सचेंजवर सुद्धा हीच ऑफर लागू आहे, म्हणजे जुनं सोनं द्या आणि लकी कुपन मिळवा. या ऑफरमध्ये भाग्यवान विजेते 342पेक्षा जास्त बक्षिसे जिंकू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नशीबवान विजेत्याला मिळेल Kia Carens car, Royal Enfield bike, तीन स्कूटर, तीन सॉलिटिअर डायमंड रिंग आणि बरंच काही. म्हणून आजच व्हिजिट करा न्यू श्रीनिवास ज्वेलर्सच्या नाशिक शाखेला. या ऑफरचा कालावधी आहे 30 जूनपर्यंत आणि भाग्यवान विजेत्यांची नावं जाहीर होणार आहेत 19 जुलैला. या अक्षय तृतीयेला घरात आणा एक सुंदर दागिना न्यू श्रीनिवास ज्वेलर्ससोबत. New Shrinivas jewellers, 1986पासून विश्वास पिढ्यानपिढ्यांचा, पसंती प्रत्येकाची.